सिन्नर तालुक्यातील चास नळवाडी गावात गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी झालेल्या दरोड्याच्या घटनेनंतर शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी गावात ग्रामसभा घेण्यात आली. पोलीस प्रशासनाने विशेष लक्ष देऊन तपास कामाची गती वाढवावी आणि गावात पुन्हा अशा प्रकारच्या घटना घडणार नाही यासाठी पोलीस प्रशासन विशेष सहकार्य करेल अशी अपेक्षा चास गावच्या ग्रामस्थांनी यावेळी केली. घटनेची अधिक माहिती घेत असताना चास गावचे तंटामुक्ती अध्यक्ष श्री बबनराव खैरनार, ॲडव्होकेट विलासराव खैरनार तसेच पोलीस पाटील संघटनेचे माजी अध्यक्ष श्री जगन्नाथ भाबड यांनी या विषयावर अधिक माहिती दिली. एस सी एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
नमस्कार, आपण बघू शकता या ठिकाणी अ, काल जी गावात चोरीची घटना घडली तर त्या चोरीच्या घटनेच्या संदर्भात आपण अ, थोडीशी एक अ, प्रतिक्रिया घेणार आहे गावकऱ्यांची. तर या ठिकाणी अ, आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष बबनभाऊ खैरनार हे या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया नक्की काल काय प्रकार झाला, पोलीस यंत्रणा आली होती आणि त्यांनी आपल्याला कशा पद्धतीनं सहकार्य केलं, त्याबद्दल भाऊ थोडंसं जरा तुमचं मत व्यक्त करा.
सांगा. काल आमच्या चास गावामध्ये
त्यांना गप करा.
परवा रात्री एक चोरीची घटना घडली. चोरे काय फार बाहेरची लांबची नाही नसतील, कारण चोरी सिंपल चोऱ्या केल्या. अशा हिशोबाने आपण ही गोष्ट ताबडतोब पोलीस पाटील पोलीस स्टेशनला कळवली आणि सगळ्या लवाजम्यासहित त्यांनी ताबडतोब येऊन आपल्या गावाला भेट दिली. सगळ्या जिथं जिथं चोऱ्या झाल्या त्यांची पाहणी केली आणि खरोखर वावी पोलीस स्टेशन आपल्याला कालच्या काल चांगली जागृती दाखवली, याच्याबद्दल आमचं गाव पोलीस स्टेशनचं आभारी आहे. दुसरी गोष्ट एवढी की या गोष्टी अशा मोठ्या मोठ्या गावामध्ये घडू नये याच्याकरता कायमस्वरूपी पायबंद घालण्याकरता आपल्याला ही चोर गुन्हेगार हे शोधले पाहिजे. याच्यासाठी गाव तुमच्याबरोबर राहील आणि आपल्या महाराष्ट्राचे पोलीस खातं, वावी पोलीस स्टेशनचे पोलीस खातं अतिशय दक्ष आहे, तर त्यांना बाकीची आपण गावाने मदत केली पाहिजे. कारण बाहेरच्या माणसाला काही ज्योतीच जाणता येत नाही, पण आपल्याला गावाला माहीत राहतं तर कोणत्या कोपऱ्यामध्ये काय घडतं, कुठं दारू धंदे चालू आहे, कुठे मटके चालू आहे, कुठे यज्ञ चालू आहे, कुठे काय चालू आहे, हे सगळं गावाला माहीत राहतं. गावकऱ्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य करावा अशी मी सगळ्या गावकऱ्यांना विनंती करतो.
आता जी ग्रामसभा झाली, आता आपण आज काल या विषया काल त्या विषयावरती ग्रामसभा घेतली.
आता आम्ही ग्रामसभा घेऊन त्या विषयावर थोडी चर्चा केली की जे अवैध धंदे, या अवैध धंद्यामुळेच या गोष्टी होतात.
हां.
चोऱ्या, माऱ्या, छेडछाड या प्रकार होते, अवैध धंद्यामुळे होतात. याच्यावर थोडासा पायबंद झाला तर फार चांगलं होईल अशी या आम्ही ग्रामसभेच्या ठरावामधून.
आणि काल जे गावामध्ये ज्या घरफोड्या झाल्या किंवा काही दारुडे तकलीफ देतात, जुगारी चालतात, त्याच्यानंतर मटका चालतो, या बाबतीत मीटिंग झाली आणि सर्वांचं एक हे म्हणून सर्वांनी त्याला प्रतिसाद दिला का गाव खूप चांगलं आहे, ते गाव गावात राहिलं पाहिजे अशी सर्वांची विनंती. काही अपरिचित काही प्रकार घडू नये म्हणून सर्वांनी ते प्रयत्न केले. कालचा जो प्रकार झाला या बाबतीमध्ये पोलीस स्टेशन असेल ते आहे कर्तव्यदक्ष गणेश शिंदे म्हणून आहे, इथं कदम म्हणून आहे, परंतु ज्या कालची जी घटना झाली तर त्यांनी जास्तीत जास्त लक्ष घालून या याचा छडा लावा ही त्यांना मी विनंती करतो. आणि गावात का होईना काही लोकांना काही जर गोपनीय बातमी समजली तर त्यांनी पोलिसांना जाऊन सांगणं महत्त्वाचं आहे.
धन्यवाद. हे होते आपले अ, पोलीस पाटील संघटनेचे माजी अध्यक्ष अ, जगन पाटील खैरनार, हा सॉरी जगन पाटील भाबड. अ, तत्पूर्वी आपण आता काल ज्यांच्या घरामध्ये अ, कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न झाला असे आमचे अ, तुमचं नाव सांगा.
तुषार पाटील.
हां, काय काय आपल्याकडं म्हणजे काय प्रकार झाला तो जरा सांगाल का?
काय नाही, कुलूप अ, तोडलं वगैरे आणि कपाट तोडून अ, फक्त पिशव्या वगैरे फेकल्या, बाकी काही जाण्यासारखं काही नव्हतं घरात, तर काही गेलेलं नाहीये, सर्व व्यवस्थित आहे.
बरं. अजून अ, दुसरी कोणाची तुमच्या शेजारी कोणाची तरी चोरी झाली त्याच्याबद्दल?
हा मन्यार यांचं घर फक्त कडी कोंडा तोडून टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर दशरथ भाऊ खैरनार यांच्या घराचे क- कडी कोंडा कापून आणि घरातलं जास्तीत जास्त नुकसान त्यांच्या घरात झालेलं आहे.
बरं. हं. बरं.
कपाटातले कपडे वगैरे असेल, डबे वगैरे सगळं काही विस्कळलेलं होतं आणि फेकून दिलेलं खाली. त्यांच्या घरात एक जास्त नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर अ, सारथी केंद्र आहे, त्यांचं एक अ, त्यांची र- सारथी कृषी सेवा केंद्र, त्यांची रक्कम गेलेली आहे.
कृषी सेवा केंद्र, सारथी कृषी सेवा केंद्र, हो,
आणि आमचे सोनार दादा आहेत दुकानवाले, अ, अंबिका ज्वेलर्सवाले, त्यांचं मोठ्या प्रमाणात या दोघांचं मोठ्या प्रमाणात जास्त नुकसान झालेलं आहे आणि रक्कम गेलेली आहे.
श्री अंबिका ज्वेलर्स, हां, नुकसान झालेलं आहे. बरं. काल पंचनाम्यासाठी जे पोलीस अधिकारी आले होते त्यांनी तुम्हाला कशा पद्धतीचं कोऑपरेशन केलं किंवा कशा पद्धतीचं सहकार्य केलं?
चांगल्या पद्धतीनं एकदम प्रॉपर त्यांनी प्रॉपर मध्ये त्यांनी एकदम प्रॉपर म्हणजे प्रॉपरच त्यांनी कारवाई केलेली आहे. म- आमच्याकडून त्यांनी लिहून वगैरे सर्व काही प्रोसेस केलेली आहे आणि त्यांनी शंभर टक्के ग्वाही दिलेली आहे का आरोपी आम्ही पकडणारच म्हणून.
बरं. या ठिकाणी आपले तंटामुक्तीचे सचिव अ, वकील साहेब अ, विलास वकील अ, विलास अ, खैरनार अ, वकील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडूनही दोन अ, शब्दामध्ये प्रतिक्रिया जाणून घेऊया. नक्की काय सांगाल तुम्ही हा जो कालचा प्रकार घडला त्या संदर्भात?
नमस्कार, मी ॲडव्होकेट विलास खैरनार, कायदेशीर सल्लागार, तंटामुक्ती समिती चास.
चास परिसरामध्ये यापूर्वी जवळपास मागील वीस ते पंचवीस वर्षापासून असा प्रकार कधीही घडलेला नव्हता, परंतु कालचा जो प्रकार आहे तो निश्चितपणे लांछनास्पद आहे. सी सी टी व्हीमध्ये चोरी करतानाचा आपल्याला दिसलेला आहे, परंतु आता ते पोलीस यंत्रणा त्याचा छडा निश्चितपणे लावेलच. परंतु या ठिकाणी चौकामध्ये चोरी होणं हे चोरांचं डेअरिंगचं काम आहे आणि या ठिकाणी कुठंतरी लगाम लागला पाहिजे. गावातील जे नागरिक आहे त्यांनी सतर्क राहिलं पाहिजे.
अशा प्रकारच्या चोऱ्या याच्या आधी कधी घडल्या गावामध्ये आपल्या चासमध्ये?
अशा प्रकारच्या चोऱ्या चौकामध्ये किंवा याच्यामध्ये घरफोडीच्या चोऱ्या जवळपास मला आठवतं तसं घडलेल्याच नाही आहे आणि नगण्य प्रमाणात कुठंतरी घडलेल्या असतील, त्या काही इतक्या अशा सिरियस घेण्यासारख्याच्या नव्हत्या. परंतु कृषी सेवा केंद्रासारखं दुकान आणि सोनाराचं दुकान फोडणं म्हणजे याचा अर्थ ही धाडशी चोरी झालेली आहे.